महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
जालन्यात होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीसाठी आम्ही युती करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, पण काही कारणांमुळे युती होऊ शकली नाही. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे. राज ठाकरे यांचे आरोप खोटे आहेत, ते खोटे आरोप करत आहेत, कारण त्यांना त्यांच्या डोळ्यात पराभव दिसतो. रावसाहेब दानवे. जालनाचा महापौर भाजपचाच असेल, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. रावसाहेब दानवे. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे म्हणाले की, जालना महानगरपालिका निवडणुकीसाठी आम्ही युती करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, परंतु काही कारणांमुळे युती होऊ शकली नाही. ठाकरे बंधूंच्या एकतेचा मुंबई महानगरपालिकेवर कोणताही परिणाम होणार नाही, असेही ते म्हणाले. जालन्याचा महापौर भाजपचाच असेल, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, असेही दानवे म्हणाले. राज ठाकरे यांचे आरोप चुकीचे आहेत, पराभव डोळ्यासमोर दिसत आहे, म्हणूनच विरोधक कोणत्याही प्रकारची टीका करत आहेत, असेही ते म्हणाले. भारतीय जनता पक्षाने महानगरपालिका निवडणुकीत कुठेही पैशाचा वापर केला नाही.
गेले 15 दिवसापासून मी आणि बबनराव जालन्यामध्ये तळ ठोकू नये. जालना महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आमच्या मित्र पक्षाशी युती करण्याचा आम्ही प्रयत्न केला, परंतु काही कारणामुळे ती युती होऊ शकली नाही. पूर्णपणानं आम्ही मित्र पक्षाशी पथ्य पाळले आणि कोणावरही टीका टिप्पणी न करता विकासाच्या मुद्द्यावर या जालना शहराला आम्ही दोघांनी मतं मागितले. कैलास गोरंट्याल, भास्करआबा दानवे यांनी सुद्धा जालना शहर पिंजून काढलं. आज 5 वाजता प्रचार संपणार आहे. आत्ता 3 वाजलेले आहेत. 4 वाजता पुन्हा निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे. कदाचित जिल्हा परिषदच्या निवडणुकीची घोषणा होणार आहे. या महापालिकेचं एकूण वातावरण पाहता आम्ही 16 वार्डामध्ये 65 उमेदवाराच्या प्रभागात जाऊन आलो. काळ्या दगडावरची पांढरी रेघ सूर्यप्रकाशापेक्षा स्वच्छ आहे. कोण्याही भविष्यकाराला विचारायची गरज नाही. जालना महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा महापौर 100% निवडून येणार आहे, ही आम्हाला खात्री आहे.
राज्यात किती जागांवर आपली सत्ता भाजप राज्यात 29 ठिकाणी.
राज्यामध्ये एकूण ज्या निवडणुका चालल्या त्यामध्ये सगळ्यात जास्त महापालिका ही भारतीय जनता पार्टी जिंकल.
आज सायंकाळी 4 वाजता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका घोषणा होण्याची शक्यता आहे.
नाही, नक्कीच. आता मी जे पत्र निवडणूक आयोगानं काढलं ते फेसबुकवर बघितलं आणि 4 वाजता कदाचित निवडणुकीची घोषणा होऊ शकते.
दादा, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्या तर मित्रपक्षांसोबत युती होईल का?
दादा,
असे महापालिकेमध्ये सुद्धा आम्ही आणि आमचे मित्रपक्ष एकत्र बसलो होतो. शेवटपर्यंत आमची चर्चा झाली. काही ठिकाणी आम्हाला जागा त्यांनाही आणि आम्हालाही सोडण्यामध्ये काही अडचण निर्माण झाल्या, पण याचा अर्थ असा नाही की आम्ही दोन आहे. निवडणुकी कार्यकर्त्या लढायचे असतात. आम्ही नेते मंडळी पुन्हा एकत्र बसू, पुन्हा जिल्हा परिषदेच्या जागेच्या चर्चेमध्ये आम्ही भाग घेऊ आणि जर जमलंच तर आम्ही युती करू, नाही असं नाही, युती होऊ शकते.
विकास केला म्हणणारे लोक घराघरात जाऊन 5-5 हजार रुपये मतदारांना वाटतात, असा आरोप राज ठाकरेंनी केला. म्हणजे भाजपवरती त्यांनी निशाणा साधला.
मला असं वाटतं की त्यांचे आरोप बिनबुडाचे आहेत. जेव्हा कधी एखाद्या पक्षाला किंवा पक्षाच्या नेत्याला पराभव डोळ्यांनी दिसू लागतो तेव्हा ते अशा प्रकारचे आरोप करत असतात. भारतीय जनता पार्टीकडून कुठल्याही प्रकारच्या पैशाचा वापर केला नाही, विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही मतं मागितलेले आहेत.
पण ते म्हणतायत की अशा निवडणुका मी पहिल्यांदा पाहतोय.
दादा, उद्धव ठाकरेची आणि
अनेक निवडणुका मी पाहिल्या, पण पहिल्यांदाच अशी निवडणूक पाहतोय.
नाही, आता माझं मत असं आहे की त्यांनी जे काही वक्तव्य केलं, दोघं भाऊ एकत्र येऊन निवडणुका लढू राहिलेत, त्यांना जे जे वाटलं ते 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 बोललेत. मला असं वाटतं की पण सत्य परिस्थिती अशी आहे की भारतीय जनता पार्टीकडून कुठल्याही महापालिकेत अशा प्रकारचा पैशाचा वापर झालेला आत्तापर्यंत तरी एकही तक्रार कोणत्याही डिपार्टमेंटकडून आलेली नाही.
दोन्ही बंधूंच्या युतीचा मुंबई महापालिकेवर परिणाम होईल का?
बिलकुल होणार नाही. भाजपाचा एक आपला मतदार आहे, विचाराला बांधलेला मतदार आहे आणि त्यामुळं मतदार आपला मतदानाचा हक्क योग्य ते बजावून त्या ठिकाणी मुंबईचा पहिल्यांदा महापौर बसेल.
दादा, सहकुटुंब आज आपण बरोबर प्रचार करताय, प्रतिसाद कसा मिळतो आपल्याला?
थापा मारण्यामध्ये नोबेल पुरस्कार,
सहकुटुंब आपण प्रचार करताय.
दानवे कुटुंब सध्या प्रचारात उतरलेलं आहे.
असं आहे, हे काही आज नाही आहे. 1980 पासून आत्तापर्यंत केवळ कुटुंबातला माणूस उभा राहिला तेव्हाच आम्ही प्रचार करतो असं नाही आहे. भारतीय जनता पार्टी हे आमचं कुटुंब आहे आणि ह्या कुटुंबात जो जो कोणी ज्या त्या जाती धर्माचा कोणी उभा राहिला असेल त्या त्या ठिकाणी आम्ही सगळेच जण प्रचारात उतरतो. त्यामुळे कुटुंब म्हणून आम्ही या प्रचारात नाही, तर भाजप हे आमचं कुटुंब आहे आणि ते कुटुंब जिंकावं म्हणून आम्ही प्रचारात आहे.
दादा, थापा मारण्यामध्ये नोबेल पुरस्कार जर असेल तर तो एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना द्या, असं संजय राऊत म्हणतायत.
संजय राऊत माझा मित्र आहे, आम्ही दोघं शेजारी राहिलेलो आहे, थोडे तिडके नाही. 10 वर्षे संजय राऊत आम्ही भीतीला भीत राहिलेलो आहे. त्यामुळं संजय राऊत किती थापा मारतात याचा मला स्वतःला चांगला अनुभव आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.